आलो गुजरातला, बघू शकता चालले वरपे मामा पुढं. हे बघा कपाशीची पिकं आहे खोडीयार माताच्या मंदिराकडे. राम राम.
राम राम.
कोणीकडे आले?
आता हे देवी दर्शन घ्यायचं.
बर.
खोडीयार मा आपल्या आस्थाची देवी, तिचं दर्शन घेऊन मग पुढे बकऱ्या पाहू.
खोडियार मात. बर बर बर. हे बघा हे डोंगरात पाहिले दोन दोन तीन ठिकाण पाहिले डोंगरात. मग काका कस काय मजा?
एकदम मजात आहे. काय आता देवीचं दर्शन घ्यायचं मग.
हा हा लय वर आहे, वर आहे म्हणलं भरपूर.
हा वरती आहे पण मग देवीसाठी काय, देवासाठी
लय उंच आहे, लय उंच आहे. देव काही असे
ते तिकून खालून आलो.
देव काय रस्त्याच कडाला थोडेच राह, उंचच राहत्या डोंगरावर.
हा देव उंचच राहत्या, देव मनात राहत्या.
मग
कसोटीचे देव राहते हो.
काय शिड्या, नुसता घाट. किती किलोमीटर असेल खालून वरपर्यंत?
वरपर्यंत असं दोन एक किलोमीटर.
दोन एक किलोमीटर असं
दोन तीन किलोमीटरच्या बाहेर आहे.
पोरी जाऊ दे.
किती शेळ्या झाल्या?
शाळेत आता सुरुवात आहे, आता फक्त आता देवी दर्शन, मग शाळेत आता रस्त्यावर चाललो होतो पाहायला, पण मग देवीचं ठाणा रस्त्यावर दिसलं, मग एकदा दर्शन घेऊ, मग पाहू आता काय करायचं ते.
हम्म हम्म.
देईन मग देवीन कुणीकडे तरी मार्ग टाकीन. बकऱ्या बकऱ्या पावसानं सगळ्या गेल्या जमीन गाभण बकऱ्या भेटा नाही. पुढं जाय मग खालून आणि येताना घे.
चलो या. हो का, चालू आहे एका खाली एक, एका खाली एक.
जय माताजी,
जय माता दी, जय खोड्यारमा.
जय खोडियार माता की जय.
हा काय पिकं कायचे मागे एवढं सगळा हिरवा पट्टा टोटल
सगळे कपाशी, जिकडं पाहशील तिकडं कपाशीच पुरी नाही तुला गहू दिसणार आता सध्या.
पुरी.
जे मका सोयाबीन हे काही आपल्याकडले आणि पीक नाही, कपाशी कपाशी. आता पुढं जाऊ आपण, तिकडं सगळं भुईमुंगाच राहत्या टोटल भुईमुंग, तिकडे कपाशी कमी मग.
हम्म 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 बरोबर.
पण आता हा जे एवढा इलाका आहे ना, म्हणजे अख्खा जिल्हाच म्हणा कपाशीच.
हम्म हम्म. <laughs> पहा मित्रांनो, जेवढं हिरवं आणि पुरं कपाशीच आहे.
ते तिकडं कमान आहे, तिकडून आलो आपण पायी पायी.
होय, हा ती कमान.
ती पा कमान.
गाड्या लावलेल्या.
हम्म.
तिथून पायी आलो आपण.
पुन्हा जायचं नाही.
चला चला, आता पाऊस कुठला, चला.
चलो चलो.
पावसानं धिंगाण लावला.
आज एकादशी आहे ना?
आज एकादशी आहे,
आज एकादशी आहे.
या आषाढी एकादशी,
कार्तिकी,
कार्तिकी.
कार्तिक एकादशी आज.
हम्म.
त्याच्यामुळे म्हणलं आता कमी एकदा दर्शन घेऊ.
आषाढ. हां हां.
रस्त्यावर देवी ठाण्याला तरी पडलं, चला.
मग जाऊ.
पहिल्यांदा दोनदा या रोड निघालो, मध्ये काय आलो.
नाही.
पावसात लय लय पाऊस.
हा हा. हे असा हिशेब आहे भाऊ. वा वा वा.
पावसानं कपाश्या गेल्या निघून या.
हे बघा,
कपाशी कमी झाली पावसामुळं.
कपाशीमुळं पिवळं पूर्ण पिवळ्या पडल्या, काही कपाशी वाळून गेली, पण पुरा कपाशाची. इकडं बी इकडं बी
त्या डोंगरा पण आलो आपण इकडं आता सकाळपासून. त्या डोंगराच्या पलीकडलं गाव आहे, दिसतं का? तसं
गंज लांबर लोक आलो. असा हिशेब आहे.
हा, कपाशी इकडल्या कपाशी भारी, कारण ते रान आहे ना थोडं भुरमट जोर आहे, त्याच्यामुळे इकडे जे नाही काळा पट्टा आहे.
<laughs> हा हा. हम्म. कपाशी खाऊन जबरी होती ना बकऱ्या.
अजून एक महिना.
हम्म हम्म.
एक महिना सुटत नाही कपाशी काढली. कापसा वेचल्यावर.
कापूसाची बराबर. चलो चलो, तुम्हाला दर्शन करून देतो मित्रांनो. त्रिशूल मित्रांनो, ही पानपोई मंदिरावर. आपल्याकडे जशी पानपोई तशी इकडं फ्रीज आहे डायरेक्ट. चलो. जय माता राणी, जय खोड्यारमा. हे बघा, साम सदाशिव महादेव पार्वती. चलो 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 चलो, खोड्यारमाचं दर्शन आहे. कॅमेरा चालू आहे का नाही काही माहीत नाही. जय माता राणी.
मगर
मगरीचं काय सिस्टम काका?
या देवीचं वाहन आहे.
बर.
मगर वाहन आहे, देवीचं वाहन आहे.
खोडियार माचा बसा थोडसक, मग काय आता. बघा मित्रांनो, जय महाकाली. महाकालीचं दर्शन घ्या. असं महाकाली मंदिर आहे मित्रांनो. इकडं रूप मस्त देवी आहे मा, एकदम नंबर एक. त्रिशूळ. हा ना ना. हे बघा, इकडं सगळं सिटी आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे. चलो चलो चलो, असंच चालत राहायचं मस्तपैकी. खोडियार माचं दर्शन घ्यायचं, चालायचं. पाणी पिऊन घेऊ आता. ओके. पानपोई. वरून जायचं खाली दरवाजा. खायला भरपूर डोंगरात, पण मग पाहिजे तसे दिसले नाही. Bye bye.
कमी पडला काही
हम्म काहीच नाही, काहीच नाही. हे हे काय चालू आहे ना उतरताना बी.
मग उतरताना जरासं का
लोकायला देवीचं दर्शन झालं. मनी आहे भाव म्हणे देव मला भाव, देव अशाने भेटायचा नाही. चलो.
खाली आलो होता मामाच त्यांचा व्हिडिओ घेतो मस्त पैकी. या चल, त्यांचा इच्छा होती पायऱ्या उतरताना व्हिडिओ आला पाहिजे. लय लांबर लोक होती, कुठून उतरून आलो कुठं आलो आता. अजून खाली बी तेवढंच आहे, तेवढंच खाली बी अजून तेवढंच आडवं जायचं, पुढं जायचं कमान इकडं. चलो गुजरातला या, खोडियार माचं दर्शन घ्या व्हिडिओद्वारे. हे बघा डोंगर, कंटिन्यू गर्दी चालूच आहे मंदिरात, बघू शकता. एक नंबर गर्दी म्हणजे गर्दी कंटिन्यू दिवसभर चालू आहे. आणि सणाच्या दिवशी काही जत्रा बित्रा असली मग तर विचारूच नका. रविवारी मंगळवारी जबरदस्त गर्दी.
आणि कोण?